आपण पाहत आहात news marathi fifteen.
ठळक बातमी, विचार नवीन.
नमस्कार, news marathi fifteen आपलं स्वागत आहे. आज संध्याकाळी सात ते सव्वा सात वाजेच्या दरम्यान जळगावकरांना तुफानी मुसळधार पावसाने झोडपले. पाऊस इतका मुसळधार आणि प्रचंड प्रमाणात होता की रस्ते अक्षरशः नदीप्रमाणे दुतर्फा भरभरून वाहत होते. रस्त्यावर अक्षरशः गुडघावर पाणी वाहून जाताना अक्षरशः नदीप्रमाणे नागरिकांनी अनुभव घेतला. या वाहत्या पाण्यात नागरिकांच्या घरातील वस्तू तसेच अंगणात असलेल्या वस्तू वाहून जातानाही दिसून आल्या. अचानक आलेल्या या आणि प्रचंड प्रमाणात झालेल्या पावसामुळे मात्र अनेकांची त्रेधा तिरपट उडाल्याचे दिसून आले. वाघनगर तसेच रामानंद नगर या भागात तर प्रचंड प्रमाणात मुसळधार पाऊस पडत होता. यामुळेही अनेक नागरिकांची धावपळ उडाली. news marathi fifteen Purushottam Pardhe, Jalgaon. आपण बघत आहात news marathi fifteen हे लोकप्रिय यूट्यूब चॅनल. आपण अद्यापही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेचच सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून लेटेस्ट अपडेट आपणास त्वरित मिळू शकतील. news marathi fifteen हे यूट्यूब चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रमंडळींना शेअर करा.
ठळक बातमी, विचार नवीन.